badlapur आत महाविकास आघाडीनं पत्रकार परिषद घेत जागा वाटप जाहीर केलंय. या ठिकाणी शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार पक्ष, मनसे, वंचित बहुजन आघाडी, बहुजन मुक्ती पार्टी, आम आदमी पार्टी, RPI RK गट अशा 8 पक्षांनी एकत्रित येत मोठ बांधली आहे. 24 प्रभागांपैकी 22 प्रभागांमध्ये जागा वाटप जाहीर करण्यात आलंय. नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना ठाकरे गटाकडून प्रिया गवळी आणि मनसेकडून संगीता चेंदवणकर अशी 2 नावं वरिष्ठांकडे पाठवण्यात आली असून नगराध्यक्ष पदाचा निर्णय उद्या संध्याकाळपर्यंत होईल अशी माहिती मविआच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. badlapur नगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी 17 नोव्हेंबर ही अखेरची तारीख आहे. शिवसेना भाजपनं अद्याप आपले उमेदवार जाहीर केलेले नाहीत. मात्र महाविकास आघाडीनं 8 पक्षांची मोठ बांधत 45 जागांचं वाटप केलंय. शिवसेना आणि बहुजन मुक्ती पार्टीच्या वाट्याला प्रत्येकी 11 जागा आल्या असून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला 6, काँग्रेसला 5 तर मनसेला 3 जागा देण्यात आल्या आहेत. वंचितला 5, आपला 2 आणि RPI RK गटाला 1 जागा देण्यात आली आहे. विशेष करून बहुजन मुक्ती पार्टीला स्वतःचं चिन्ह नसतानाही काँग्रेस राष्ट्रवादीपेक्षा दुपटीनं जागा देण्यात आल्यानं आश्चर्य व्यक्त होतंय. मविआनं बहुजन मुक्तीला 11 जागा देत शिवसेना भाजपला मोकळं रान करून दिलंय का, अशीही चर्चा badlapur च्या राजकीय वर्तुळात रंगताना दिसतीये.
शिंदे गट आणि भारतीय जनता पक्ष हा टॉम अँड जेरीचा खेळ आहे. ते भांडतात भांडतात पुन्हा एकमेकात एकत्र येतात. कोण कोणाच्या पाया पडते, कोण कोणाचे डोकं फोडते, हे दररोज हे चालू आहे. भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गट या badlapur शहरातील लोकांना असं दाखवते की फक्त आम्ही दोघंच पक्ष आहोत, यांच्याशिवाय दुसरं कोणी नाही आहे. पण ती एवढी मोठी मोठ बांधत असताना आम्हाला तुमच्या माध्यमातून badlapur लोकांना करांना आम्ही सांगतो की जवळपास 8 पक्षांची मोठ आम्ही सध्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून बांधलेली आहे. ते कुठले कुठले पक्ष आहेत किशोरदादांनी इथं सांगितलेलं आहे. या सर्व पक्ष जे आहेत ते धर्मनिरपेक्ष पक्ष आहेत. मी तुमच्या माध्यमातून एवढं सांगतोय की महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही लोकसभेला सुद्धा उभे होतो. मोठ्या प्रमाणात आम्ही केंद्रीय मंत्र्याचा पराभव करून तुतारीला लोकांनी विश्वास दाखवलेला आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून विधानसभेला सुभाष पवार जेव्हा होते तेव्हा जवळपास त्यांना 38-39 हजार मतं पडलीत. याचा अर्थ असा आहे की badlapur मध्ये 2-2.25 लाख लोकांची मतदारसंख्या असताना 40,000 मतं सध्या आम्हाला विधानसभेत पडतात. ही मोठी शिदोरी आमच्याकडे आहे आणि 8 पक्षाची शिदोरी बांधून आम्ही येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीला, नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीला आम्ही सामोरे जातो.